शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकाल लागल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलंच रणकंदन सुरू आहे. त्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही होणार असल्याची चर्चा आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकाही तोंडावर आल्यात. त्यात मराठा विरुद्ध ओबीसी वाद पुन्हा एकदा पेटलाय. आता या मराठा विरुद्ध ओबीसी वादात प्रत्येक जण आपापली राजकीय पोळी भाजून घेण्याच्या प्रयत्नात असल्याचा आरोप होतो आणि याच सगळ्यात पुन्हा एकदा चर्चा रंगतीये ती पंकजा मुंडेंची. मराठा विरुद्ध ओबीसी वादाचं बीड हे पुन्हा एकदा केंद्र ठरण्याची शक्यता आहे. कारण जरांगेंच्या उपोषणादरम्यान ज्या बीडमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला तिथंच तेरा जानेवारीला ओबीसींचा महामेळावा होणार आहे आणि छगन भुजबळांना मागे टाकून पंकजा यावेळेस तरी संधी साधणार का असा सवाल उपस्थित होतोय. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. काही दिवसांपूर्वी मनोज जरांगेंची बीडमध्ये इशारा सभा पार पडली. आता मराठा समाजाच्या पाठोपाठ बीडमध्ये ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावाही आयोजित करण्यात आलाय. ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडणार आहे. तेरा जानेवारीला बीडमध्ये छगन भुजबळांची महासभा होणार आहे, ज्यासाठी dhananjay munde, पंकजा मुंडे यांनाही आमंत्रण देण्यात आलंय. बीड जिल्ह्याच्या राजकारणात मुंडे घराण्याचं सुरुवातीपासूनच प्रस्थ आहे. गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणाची सुरुवात बीड जिल्ह्यापासून झाली. वंजारी, धनगर, माळी हे समीकरण कुठेतरी गोपीनाथ मुंडेंनी जुळवून आणलं. गोपीनाथ मुंडेंनंतर भाजपमध्ये दुसरे ओबीसी नेतृत्व उदयाला आलं नाही. गोपीनाथ मुंडेंची राजकीय वारसदार पंकजा मुंडे यांच्याकडे भाजपमधलं पुढचं ओबीसी नेतृत्व म्हणून पाहिलं गेलं, पण पक्षांतर्गत राजकारण म्हणा किंवा आणखी काही, पण गोपीनाथ मुंडेंनंतर भाजपमध्ये पंकजा मुंडेंचे पंख छाटण्याचं काम सुरू असल्याचा आरोप मुंडे समर्थकांकडून केला जातो. आता मराठा विरुद्ध ओबीसी वादात जेव्हा कोणी पुढे येऊन जरांगेंविरोधात बोलायला तयार नव्हतं तेव्हा केवळ छगन भुजबळ पुढे आले. जरांगेंच्या वाढीव मागण्यांना विरोध केला. आता भुजबळांच्या भूमिकेनंतर मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटला असला तरी भुजबळांनी पुन्हा एकदा ओबीसी नेता म्हणून आपलं नेतृत्व पुढे आणलं. दुसरीकडे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर मात्र भुजबळांच्या बरोबरीनं ओबीसी एल्गार मेळाव्यातून गरजत होते. आता जे भुजबळांनी केलं किंवा ज्या पद्धतीनं पडळकर आपली भूमिका मांडत आहेत तीच संधी पंकजा मुंडेंकडेही होती, पण त्यांनी कुठेतरी ती संधी हुकवली की त्यांची ती संधी हुकवली गेली असा सवाल उपस्थित होतो. मात्र आता बीडमधल्या ओबीसी मेळाव्यात पंकजा मुंडेंना आमंत्रण देण्यात आले. आता यावेळी प्रश्न असा उपस्थित होतो की पंकजा मुंडे या मेळाव्यात सामील होतील का आणि सामील झाल्या तर त्या काय भूमिका घेणार? या गोष्टीचा राजकीय फायदा पंकजा मुंडेंना होऊ शकतो का? मराठा विरुद्ध ओबीसी वादावरून आधीच राज्यातलं वातावरण तापलेलं आहे. त्यात बीडमध्ये जिथं मराठा समाजाची सर्वात मोठी इशारा सभा पार पडलेली तिथंच ओबीसी समाजाचाही महामेळावा पार पडतोय. एकूणच काय तर ओबीसी विरुद्ध मराठा वादाचं बीड हे पुन्हा एकदा केंद्रस्थान ठरू शकतं. पंकजा मुंडेंच्या गेल्या काही काळातल्या राजकारणावर नजर टाकली तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाऊ dhananjay munde यांच्याकडून पंकजा मुंडे पराभूत झाल्या. तेव्हापासूनच बीड जिल्हा आणि परळी मतदारसंघात पंकजा मुंडेंचं राजकीय वजन डळमळीत होणं सुरू झाल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात.
शिवाय गेल्या काही काळापासून पंकजा मुंडेंना भाजपमध्ये डावललं जात असल्याचा आरोपही केला जातो. आता याला devendra fadnavis आणि पंकजा मुंडे यांच्यातील राजकीय कटुता जबाबदार असल्याचंही म्हणलं जातं. आता बीडमध्ये होणाऱ्या ओबीसी मेळाव्याच्या निमित्तानं पंकजा मुंडेंना आपल्याच बालेकिल्ल्यात ओबीसी नेता म्हणून आपलं नेतृत्व सिद्ध करण्याची संधी आहे. बीड जिल्हा आणि परळीत डळमळीत झालेलं आपलं राजकीय वर्चस्व पुन्हा एकदा प्रस्थापित करण्याची संधी पंकजा मुंडेंकडे, कारण पंकजा मुंडे या मेळाव्याला हजर झाल्या, त्यांनी ओबीसी समाजाच्या भावना त्यांच्या भाषणातून मांडल्या तर मतपेटीच्या राजकारणातूनही ते त्यांच्या फायद्याचं ठरू शकतं. शिवाय पंकजा मुंडेंचं राजकारण अजून संपलेलं नाही हे दाखवून देण्याची देखील ही संधी आहे. सध्याचं एकंदर राजकारण पाहता महायुतीतून छगन भुजबळ हे ओबीसी नेता म्हणून पुढे येतात. आता मराठा विरुद्ध ओबीसी वादात बीडमधल्या ओबीसी महामेळाव्याच्या निमित्तानं ओबीसी नेता म्हणून आपलं नेतृत्व प्रस्थापित करण्याची संधी पंकजा मुंडेंकडे. पण पंकजा मुंडे या मेळाव्याला येणार का आणि आल्या तरी त्या काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्या वादात पंकजा मुंडे ओबीसी नेत्या म्हणून पुढे येतील असं आपल्याला वाटतं का? तुमची प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ times of democracy T O D मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.